स्वभाव त्यांचा केरिंग हाय, युवकांच्या गळ्यातला ताईत हाय.
छत्रपती एकदा जोरदार जयघोष झाला पाहिजे. अरे, आपल्या सगळ्यांचं परम भाग्य आहे, या कोपरखैरणे नवी मुंबईच्या सगळ्या माता भगिनी बांधवांचं परम भाग्य आहे. अरे, छत्रपतींच्या रक्तामासाच्या आणि छत्रपतींच्या वंशाचे ज्यांनी विचारांचा जतन केलंय, त्या आमच्या आई साहेब राजमातांच्या, जिजाऊंच्या विचाराने या ठिकाणी हे स्वराज्य चालवत आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपल्याला एकदा त्या करायचं. आता एकदा घोषणा होऊन जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. ते तिकडं कुठलं तरी पांढरा हाऊस आहे ना रस्त्याच्या पलीकडं आहे ना, त्याच्या खिडक्यांच्या काचा अशा हलल्या पाहिजेत. काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करतो. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. आमच्या या नवी मुंबईचे भाग्यविधाते, आमच्या कष्टकऱ्यांचे आराध्य दैवत कैलासवासी अण्णासाहेबांना वंदन करतो. आणि मंचावर उपस्थित जिजाऊ मासाहेबांनी जसं प्रत्येक मावळ्याला प्रेम दिलं आणि म्हणून स्वराज्य घडलं, त्याच पद्धतीनं त्यांच्या विचाराने या सभेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माझं सगळ्यात मोठं भाग्य असेल की महाराष्ट्रात नव्हे नव्हे तर कोल्हापूरमध्ये सुद्धा नाही, पण महाराष्ट्रामध्ये पहिली सभा कुणाला दिली असेल तर मला दिल्या, त्या छत्रपती संयोगिता राजे आऊसाहेबांना अगदी मनापासून.
मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य राहुलजी गावडे, या तरुणांना संघटित करून, या तरुणांना एकजूट ठेवून महाराज माझ्यानंतर या खऱ्या अर्थानं संघटन कोणी केलं असेल तर आमच्या या सगळ्या मावळ्यांनी आणि या संघटनेचे, या स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय उमेशजी जुनगरे, या सगळ्या युवकांचे प्रेरणास्थान मयूरजी धुमाळ, शहराध्यक्ष मयूरजी धुमाळ, या जिल्ह्याचे उपाध्यक्ष एक कार्यक्षम मावळे कसे असावे राजे, तुम्हाला सांगता एवढं शब्द कमी पडतील. ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ते पण थकलेत. हे आमचे मावळे असे काम करतायत आणि आमच्या सगळ्यांचे युवकांचे प्रेरणास्थान सागरजी पावगे असतील, स्वप्नीलजी धनावडे, त्याचप्रमाणे जगदीशजी गोळे, योगेशजी पवार, त्याच पद्धतीनं आमचे किरणजी मस्कर असतील आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी माझ्या प्रत्येक जीवाभावाचा माणूस या ठिकाणी उपस्थित आहे, या सगळ्यांना वंदन करतो. आणि माझ्या माता माऊली ज्यांनी खऱ्या अर्थानं छत्रपती घराण्यांच्या वरती प्रेम केलं म्हणून आज सगळे इथं उपस्थित आहे, त्यांनाही वंदन करतो. सुरुवात करायची का? हे स्वराज्य म्हणजे काय आहे आपण पहिलं समजून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे जसं स्वराज्य घडलं होतं, रायरेश्वराच्या किल्ल्यावरती 7 मावळ्यांनी शिवाजी महाराजांबरोबर शपथ घेतली होती आणि ते 7 मावळे होते शेतकरी कुटुंबातले. कोण लगोरी खेळायचा, कोण नांगर चालवायचा आणि असे 7 मावळे घेतले आणि हे स्वराज्य स्थापन केलं. आणि 350 वर्षानंतर पण आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणले ना की अंगावरती काटा येतो, ते स्वराज्य. आणि त्याच स्वराज्याचे विचार आमचे सगळ्यांचे प्रेरणास्थान युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी तसाच तंतोतंत घेतलं आणि पाहिलं असेल, माझ्यासारखा मला तर ओळखणारे या ठिकाणी कोणी माणूस नसेल. मी किती गरीब कुटुंबातून आलोय, मी किती कष्टकरी कुटुंबातून आलोय तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आणि या खुर्चीवरती बसण्याचा बहुमान कोणी दिला असेल तर छत्रपती संभाजीराजेंनी दिला.
महाराष्ट्राच्या प्रत्येक पक्षामध्ये बघत असाल, एक एक माणूस आहे, त्याचे पोरं खासदार, आमदार, मंत्री असणारे त्या त्या पक्षामध्ये असतात. पण ह्या स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणी बघाल तर प्रत्येक शेतकरी कुटुंबातले सगळे मावळे घेतले. त्यांचा बाप नगरसेवक नाही, त्यांचा बाप आमदार नाही, त्यांचा बाप खासदार नाही, पण तो मावळा छत्रपतींचा शिलेदार आणि म्हणून महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी माझी वर्णी लागली. तुम्ही जे बघतायत ना राजे, हे कार्यक्रम राबवत असताना आमच्या मावळ्यांची अगदी दमछाक होते, पण रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा होतो, कोणाकोणाला माहितीये? अरे रायगडावरती 6 जूनला जो शिवराज्याभिषेक होतो त्या शिवराज्याभिषेकाला कमीत कमी 5 लाख, 10 लाख, आता मला वाटतं रेकॉर्ड होतील 15 लाखापर्यंत जागा उरत नाही, तिथं पाय ठेवायला जागा नसते. आणि त्या रायगडावरती ज्यांचं ह्या 5 लाख 10 लोकांचं नियोजन करतात, 10 लाख लोकांचं नियोजन करतात. आणि शिस्त काय असते त्या एका आईकडूनच शिकवलं जातं. आणि ती शिस्त 10 लाख लोकांकडून आम्हाला ती 10 लाख लोक कशी सांभाळायची, ती 5 लाख लोक मावळे आलेले कसे सांभाळायचे, हे आमच्या युवराज निराजेंकडून आम्हाला मिळतं. त्या युवराज निराजे आपल्या समोर आहेत. काही दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल की छत्रपती घराण्यावरती कोणीतरी अपशब्द काढला. आमचं रक्त कुठं नामर्दाचं नाहीये. जिथं अन्याय दिसला तिथं ठोकून काढायचं आणि माझ्या माता भगिनींचं रक्षण करायचं, हेच आमच्या छत्रपतींनी शिकवलंय. आणि असं कोण बोललं तर आम्ही खपून घेणार नाहीये. आईची माया काय असते तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी जो कोणी बोलला त्याला आम्ही ठोकून काढला, गर्वाने सांगतोय. आणि त्यावेळी आम्हाला जेल होणार होती, जेल. आमची माऊली रात्रंदिवस डोळ्यात अक्षरशः पाणी दाटलं होतं. माझी पोरं छत्रपती संभाजीराजेंना सांगितलं, महाराज वाटेल तरी झालं तरी चालेल, माझ्या एकाही पोरग्याला जेलमध्ये जाऊन द्यायचं नाही. हे मायेचं सगळं ही प्रेरणा आमची आहे. संभाजीराजेंबद्दल बोलायचं एवढं कमीच आहे. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असा एकही नेता नाही आज. अरे स्वच्छ चरित्र, स्वच्छ चरित्र म्हणलं तरी नेत्यांकडे बघण्याचा दृष्टिकोनच संपतो. पण आमचे राजे स्वच्छ चरित्राचे म्हणजे महामेरू आहेत.
ज्या छत्रपती संभाजीराजे यांचं कार्य, जे गड किल्ल्यांचं आता आपण सगळ्यांनी सांगितलं, आणि महाराष्ट्रातली हजारो पोरं अधिकारी बनवले, हजारो हजारो. असं कोण असेल तर फक्त छत्रपती संभाजीराजे. मला वाटतं इथं ती मुलं आलेले आहेत, कोण आहेत जरा या ठिकाणी? संग्राम कुठे आहेत? इकडे ती मुलं आलेली आहेत. अरे 3000 क्लास 1 क्लास 2 अधिकारी बनवले, इथं शिपाई बनवायला यांना कधी जमलं नाही. आमच्या महाराजांनी 3000 पोरांना अधिकारी बनवले, ती मंत्रालयात काम करतात आज. असं नेतृत्व कुठेही भेटणार नाहीये. मराठा आरक्षणासाठी जीवाचं रान केलं. एक छत्रपती उपोषण करतात, आपण सर्वसामान्य उपोषण केलं तर वेगळी गोष्ट आहे. छत्रपतींनी 3 दिवस 4 दिवस अन्नाचा कण घेतला नाही आणि माझे पती उपोषण करतायत म्हणून काय त्या छत्रपती घराण्याची शिकवण असेल. आणि ती शिकवण बघा, आमच्या आयु साहेबांनी पण एक ही अन्नाचा कण घेतला नव्हता. याला म्हणतात संस्कार आणि याला म्हणतात शिकवण. आता आपण नवी मुंबईच्या परिस्थितीकडे येऊया. माझ्या माता भगिनींना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही आमदार पाहिलाय का? अरे आपल्या ऐरोली मतदारसंघाचा आमदार पाहिलाय का? कोणी कोणी हात वर करा, पाहिलाय का? बरं नाही पाहिला त्याने हात वर करा सगळ्यांनी. आमदार नाही पाहिला त्याने हात वर करा. बघा, अहो आमचा आमदार कोण आहे हाच माहित नाही आम्हाला. आमची परिस्थिती वाईट आहे. वाईट आहे म्हणजे ते व्हाईट हाऊस मध्येच बसतात त्यामुळे वाईट आहे. व्हाईट हाऊस कुठं हलतच नाही ते, अशी परिस्थिती आहे. आम्ही ज्यावेळी स्वराज्याची सुरुवात केली त्यांना धडकी भरली. आम्ही ज्या ज्या असं संभाजीराजेंनी सांगितलं चला आता मैदानात उतरा, ह्या नवी मुंबई पिंजून काढला, प्रत्येक घराघरापर्यंत पोचलो. आता आम्हाला सगळ्यांना फोन यायला लागले की अंकुश बाबा तुमच्यामुळे तरी आम्हाला इथला आमदार दिसायला लागले, ते कुठेतरी असतात रस्त्यानं फिरायला लागलेत, आता रस्त्यानं फिरायला लागलेत. आणि म्हणून असे आमदार तुम्ही पाहिला असेल की ते मंत्री होते, त्यांचा मुलगा खासदार होता और त्यांचाच मुलगा आमदार होता, त्यांचा पुतण्या महापौर होता, पुतणी नगरसेविका होती आणि पाचवी पिढी आले. आपण फक्त पालख्याच व्हायच्या. काय अरे, सत्तेसाठी किती खालच्या पातळीला जाल रे तुम्ही लोकांनी. वाटेल ते झाले, पण सत्ता आमच्या हातात राहिली पाहिजे. सत्तेशिवाय काही होणार नाहीये आणि सत्तेचा मलिदा खाण्यासाठी कुठल्याही थराला जायची यांची मानसिकता आहे. आणि म्हणूनच आपण पाहिलं असेल की आज या मतदारसंघाची अवस्था काय आहे. 2019ला इलेक्शन 4 दिवसावरती आले, ते बीजेपी मध्ये होते. बीजेपी म्हणजे आपल्याला काय सांगायची गरज नाही, ईडी शिवाय काय दुसरं काय असत नाही. ज्यांच्या मागे ईडी लागली की ते पळालेच म्हणून समजायचं. ईडी म्हणजे काय आहे? जे लय पैसे कमवतात ना, जे भ्रष्टाचार करतात, त्यांच्या मागे लागते ती ईडी असते. आणि ती ईडी लागली म्हणून ते राष्ट्रवादी सोडून बीजेपीत गेले. आता सत्ता पाहिजे, मग सत्तेसाठी वाटेल ते. आणि मग बीजेपी मधून त्यांना एकच तिकीट भेटलं, नाराज झाले खूप. काय झालं, महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या नाहीये. आता पुन्हा 2024चं इलेक्शन आलं आणि 2024च्या इलेक्शनमध्ये बीजेपीची एक तर गोष्ट मला बरी वाटली ती आणि एकच तिकीट दिलं, पण ह्यांचा सत्तेसाठी वाटेल ते करण्याची पद्धत आहे. त्यांनी आपल्याला मूर्खात काढायचं काम केलंय. माता माऊली, लक्ष द्या, इथं सगळ्यात महत्वाचा विषय आहे, तुमच्या आयुष्याचा विषय चालू आहे. आपण ज्यांना निवडून देतो ते कसं आपल्याला मूर्ख बनवतात. आणि त्यांनी पाहिलं असेल की आज त्यांना बीजेपीचं तिकीट मिळालं इथं आणि पोरग्याला तिकडून राष्ट्रवादी मध्ये पाठवलंय. जिंकून कोण पण येऊ द्या, चितबी पट आपलीच. हा, म्हणजे आऊसाहेब, अशी परिस्थिती आमच्या या नवी मुंबईमध्ये. एकाच घरात दोघे जण राहतात, एकाच टेबलवरती जेवण करतात, एकाच तिजोरीतला पैसा वापरतात, एकाच शॉवरनं आंघोळ करतात आणि कार्यकर्ते पण एकच वापरतात. कार्यकर्ते कसे असतात माहितीये का? आमच्याकडे फोटो आलेत. एक जण बीजेपीचा असा गमछा घालतो, इकडे प्रचाराला जातो आणि सकाळी इकडे असतो, संध्याकाळी पुन्हा तुतारीचा गमछा घेतो आणि तिकडे जातो. कार्यकर्ते पण उरले नाहीत. अशी परिस्थिती या नवी मुंबईमध्ये. सत्तेसाठी काही करतात. हसू नका, नीट लक्ष द्या.
आपण हसल्यामुळेच ही आपल्यावरती अवस्था आल्या. आपण पाहिलं असेल की या नवी मुंबईमध्ये एवढी मोठी MIDC पाठीमागं बघितलं का? 3000 कंपनी आहेत. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी 2 नंबरची MIDC कुठं असेल तर ती नवी मुंबईमध्ये. पण माझ्या माता माऊलींना कधी काम मिळालं का? तिथं काम मिळालं का आपल्याला कोणाला? आवाज येऊ द्या, आवाज. नाही मिळालं ना, कारण त्यांचे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ना सगळे, ते तिथला माल आहे ना चेंबूरला पोचवतात. चेंबूरची झोपडपट्टी आहे ना, धारावीची झोपडपट्टी, तिकडं माल घेऊन जातात, त्या लोकांना काम देतात. आमची लोक गरीब राहिली पाहिजेत, आमची लोक मोठी नाही झाली पाहिजेत, म्हणजे आमच्या मागं फिरतील अशी त्यांची भावना आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे की 10,000 कोटीची महानगरपालिका आहे, इथं 3000 कंपन्या आहेत, पण आमच्या पोरांना तिथं झाडू मारायचं पण कॉन्ट्रॅक्ट मिळत नाहीये. मिळतं का? आवाज येऊ दे रे, आवाज त्यांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या पाहिजेत. आवाज येऊ द्या, मिळतं का? हा, मग आपल्याला ते गृहीत धरतात, आपल्याला कुठलाही काम धंदा देत नाहीत. त्यांचेच सगळे नात्यातली लोक असतील ते त्यांची त्यांच्याच त्यांना कॉन्ट्रॅक्ट भेटणार, त्यांनाच ठेकेदारी भेटणार, त्यांनाच कामं भेटणार. आणि आमच्या पोरांनी तुमचे काही झेंडे उचलायचे? आणि आता हे चालणार नाहीये. आजपर्यंत तुमच्यावरती बोलण्याची कोणाची हिंमत नव्हती, पण हिंमत कोण करतो माहिती आहे का? हिमतीशिवाय किंमत नाही हे तुम्हाला सांगतो. आणि हिंमत जर करणारा कोण असेल तर छत्रपती संभाजी राजांचा मावळा Ankush Kadam आलाय, तुम्हाला सांगतो. कोणी घाबरायचं नाही आता. या ठिकाणी जी हुकुमशाही चालू होती, या ठिकाणी गुंडशाही चालू होती ना, आज समजा या धर्तीवरती आई तुळजाभवानीचा अंश असणाऱ्या आमच्या आऊसाहेबांचं पाऊल पडलंय. तुम्ही काळजी करू नका, कोणाला घाबरायची गरज नाही. ज्यांच्या पाठीमागं छत्रपती आहे त्यांना घाबरायची गरज लागत नाही. आणि म्हणूनच एकच सांगतो, थोडक्यात संपवतो आता. आमच्या माथाडी कामगार असतील, यांनी घरं बांधलेत. आमचे पहिली दोन चौघे भाऊ आम्ही एकाच कुटुंबात राहायचो, 10 बाय 10च्या रूममध्ये. पर्याय नव्हता म्हणून आम्ही घरावरती घरं चढवली. तर आज ती घरं तोडण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, नीट लक्षात घ्या. आणि ही जर का घरं तुटली तर आपली चार चार कुटुंब राहत आहेत ना, ती चार चार कुटुंब रस्त्यावरती येतील, रस्त्यावर आणतील. आणि कुटुंबाच्या व्यवस्थेसाठी ही बांधलेली घरं कायम करण्याचं काम Ankush Kadam करणारे तुम्हाला सांगतो.
आज आमच्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की साधी ॲम्ब्युलन्स आत येत नाहीये. इथं पार्किंगची व्यवस्था असू द्या, माता भगिनींचा जीव खालीवर होतोय. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा आहे का नाही? पाणी इथं कधी 2 दिवस जातं, कधी 3 दिवस जातं. हप्त्यातनं एकदा तरी मेसेज होतं, महानगरपालिकेचे पाणी आज येणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच सांगतो, आपल्याला बदलावं लागेल. आपल्याला सगळ्यांना एकच विनंती करतो की मी मूळ मुद्द्यावरती येतो. माझ्या माता भगिनींनो, सगळ्यांनी एकदा पुन्हा एकदा इकडे लक्ष द्या. आता इलेक्शन चालू आहे. हा Ankush Kadam म्हणजे तुमच्या घरातला माणूस आहे, तुमच्या कुटुंबातला माणूस आहे, तुमच्या मातीमधला माणूस आहे, तुमचा मुलगा आहे. आजपर्यंत त्यांनी हेच केलं, इलेक्शन आलं की आमच्या माता माऊलींना काहीतरी एखादं भांडं द्यायचं, त्यातनं फक्त शिट्ट्याच वाजणार आहेत, आमच्या पोरांच्या आयुष्याच्या शिट्ट्या वाजणार आहेत. एखादी वस्तू दिली की त्या ज्या पद्धतीनं आपण कष्टकरी आहोत, मला माहिती आहे यांनी सगळं लुटलंय आपलं, आपण टॅक्स भरायचे आणि यांनी खायचे. आणि तुम्हाला एकदा नीट सांगतो, आपण सगळ्यांना विनंती करतो, तुमच्या माता माऊलींना, माझ्या सगळ्या बांधवांना विनंती करतो, गेले 25 वर्ष आपल्यावरती राज्य का केलंय माहिती आहे का त्यांनी? कारण या 25 वर्षामध्ये त्यांना माहिती आहे आमची मानसिकता, की आम्हाला काहीतरी दिलं की आम्ही इकडचे तिकडे होतो आणि पुन्हा राज्य आमचंच येतं. पण यावेळी असं होणार नाहीये, कारण आमच्या माता माऊलींना माहिती होतं तुमच्या समोर कोण नडणारा आमचा नव्हता, पण आता तुमचा आलेला आहे, तुमचा. अरे आमचा आलाय आता, आमचा भूमिपुत्र आलाय, आमच्या पश्चिम महाराष्ट्राचा तुमचा मुलगा आलाय आणि आता परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, हात जोडून विनंती आहे तुमच्या सगळ्यांना, हात जोडून, ह्या पोरांना ना नोकऱ्या पाहिजे असतील ना नोकऱ्या, तर जे काय भांडी देत आहेत, काय काय वस्तू देतील, मी तुम्हाला सांगणार नाही घेऊ नका, घ्या. काय घ्यायचे, कारण त्यांनी आपल्याला लुटलंय. पण मतदान कोणाला करायचं, हे मतदान कोणाला करायचं? आवाज जोरात येऊ द्या.
6 नंबरचं बटन लक्षात ठेवायचं, 6 नंबरचं बटन. आणि तुम्हाला सांगतो, यांनी आपल्याला लुटलंय, आमच्या पोरांना कुठं कामाला लावले नाही, आमच्या पोरांना कुठं कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही, आमच्या पोरांना कुठं टेंडर भरून दिलं नाही. आपण एवढ्या हलक्यात विकणारी माणसं नाहीये. आपण सगळ्यांनी एक तुम्हाला हात जोडून विनंती सांगतो, तुम्ही त्यांचं सगळं काय घ्यायचं आणि आपल्या मनातल्या मनात ठरवायचं. ठरवलंय ना मनातल्या मनात? मनातल्या मनात ठरवायचं की माझ्या मातीशी मी कधी गद्दारी करणार नाहीये. मी ज्या गावातून आलो त्या ग्रामदेवतेशी, मी ज्या भूमीतून आलो त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरातल्या ग्रामदेवतेशी कधी गद्दारी करणार नाहीये. जर मी गद्दारी केली तर ती देवी मला, तो माझा भैरवनाथ, माझा ग्रामदैवत कधी माफ करणार नाहीये. कारण आतापर्यंत आपला माणूस नव्हता. तुम्ही सगळ्यांनी ठाम विश्वासानं तुम्हाला सांगतोय, वाटेल ते दिलं तरी घ्या, कारण आपल्याला लुटलेलं आहे. पण मतदान केल्यानंतर कोणाला मतदान करतोय बघतात का ते? बघतात का? मग काय फरक पडतोय आपल्याला? सोपं आहे आपल्यासाठी. म्हणून मतदान करताना एकच लक्षात ठेवायचं, छातीवरती असा हात ठेवायचा सगळ्यांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुढे डोळ्यापुरती मूर्ती आठवायची. आम्ही नक्की काय करतोय? आम्ही कुठली तरी वस्तूसाठी आम्ही आमचं मत विकू शकतो का? आम्ही आमच्या मातीला धोका देऊ शकतो का? आम्ही आमच्या पोरग्याला धोका देऊ शकतो का? आणि ज्यावेळी तुमच्या अंतकरणातून आवाज येईल, नाही, कदापि करणार नाही, आणि तुमचं बोट हे 6 नंबरच्या बटनावरती पडणार आहे. आणि 6 नंबरची सप्तकिरणांची पेनाची नीप हे विजयी होणारे. विजय मी नसणारे, विजय कोणी नसणारे, कारण विजय हा तुमचा सगळ्यांचा असणार आहे. तुमच्या डोळ्यातून 23 तारखेला पाणी येणार आहे. तुमच्या डोळ्यातून 23 तारखेला पाणी येणार आहे. आमच्या चाळीमध्ये राहणारा, आमच्या मातीतला माणूस आमदार झालाय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना छाती ठोकपणे आपण एकदा म्हणणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि ती जयघोष 23 तारखेला ऐकण्यासाठी 20 तारखेला आपण प्रॉपर काम करायचंय. 20 तारखेला आपण पेनाच्या नीप या निशाणीवरती किती नंबरचं बटन आहे? आवाज जोरात आला पाहिजे माझ्या मामाला. किती नंबरचं बटन आहे?
अजून जोरात आवाज आला पाहिजे. तिकडे त्यांचे सहावे मजले पडले पाहिजेत असे खाली धबाधब. किती नंबरचं बटन आहे? 6 नंबरचं बटन आहे. आणि आपण असा षटकार मारू आणि त्यांना घरी बसवू. मी तुम्हाला सांगतो, कोणी काय दिलं तरी घ्यायचं, पण मतदान तुमच्या मुलग्याला द्यायचं, तुमच्या माऊलींना द्यायचं. हे मतदान मला नसून छत्रपती घराण्यासाठी, छत्रपतींच्या विचारांसाठी. आणि एवढंच बोलतो. आणि ज्यांचा आपण आवाज ऐकण्यासाठी इथं थांबलाय, आपण आवाज ऐकण्यासाठी उत्सुक आहात, ते आमच्या आऊसाहेब, आमच्यावरती आईचं प्रेम करणाऱ्या छत्रपती युवराजनी संयोगिता राजे यांना मी विनंती करतो, आपण आपलं बहुमोल भाषण व्यक्त करावं.